तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही खूप सारे व्हिडिओजला आणि रील्सला प्रेम देत आहात, असेच प्रेम देत राहा, कारण की मी तुमच्यासाठी नवीन नवीन कलेक्शन असेच घेऊन येणार आहे. आणि आजचं सुद्धा कलेक्शन एकदम A1 असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपली पहिली साडी अगदी कमी रेट म्हणजे भेटणार आहे 390 मध्ये. आणि ही व्हिडिओ यासाठी बनवते आहे की ज्या महिला घरी बसलेल्या आहेत त्यांना स्वतःचं स्टार्टअप करायचं आहे, बिझनेस स्टार्ट करायचा आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी असणार आहे. कारण की तुम्ही 5000चा आपल्याकडून माल घेऊन स्वतः घरी बसून विकू शकता. आणि हा माल जो मी तुम्हाला देणार आहे तो फक्त मिल रेटमध्ये म्हणजे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला आजच्या सर्व साड्या मी देणार आहे. तर पहिली साडी आपल्याला भेटणार आहे 390 मध्ये. ह्यामध्ये प्रिंटेडचं कलेक्शन असेल या अदर कोणत्याही फॅन्सीचं कलेक्शन असेल, सर्व साड्या तुम्हाला मिल रेटमध्ये बघायला भेटणार आहे. यामध्ये सर्वात प्रथम भेटून जाणार आहे ही तुम्हाला फ्लावर डिझाईन, तेही प्रिंटेडमध्ये फुललेस वर्कमध्ये, मात्र प्राइस असणार आहे 390 मध्ये. आणि अप्रतिम असं कॉफी कलरमध्ये ही साडी असणार आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन असणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे हा जो ब्लाऊज. यानंतर आपल्याला कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा सुंदर असा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, यानंतर हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि यानंतर हा येऊन जाणार आहे सहावा कलर. असे टोटल तुम्हाला भेटणार आहे 6 कलर 390च्या रेटमध्ये म्हणजेच मिल रेटमध्ये. यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत, यामध्ये सिल्वरचं वर्क केलेलं असणार आहे. 440 या साडीची रेट असणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला बॉर्डरला सिरोस्की वर्क आणि सुंदर अशा नवीन कलेक्शनची साडी असणार आहे. 440ची साडी ही जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला भेटणार आहे 700 ते 800 पर्यंत. आपल्याकडे मिल रेट म्हणजे 440मध्ये बघायला भेटणार आहे. फुल लेसमध्ये असणार आहे, सिरोस्की वर्क आणि पानांची डिझाईन असणार आहे स्टार्ट टू एंड. प्लस ह्यामध्ये तुम्हाला सिल्वर जरीचं वर्क सुद्धा बघायला भेटणार आहे लाईटमध्ये. आणि येऊन जाणार आहे हा तुम्हाला ब्लाऊज. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर. आणि ही साडी मी स्वतः वेअर केलेली आहे, एकदम परफेक्ट अशी बसलेली आहे मला. यामध्ये हा येऊन जाणार आहे ब्लू म्हणजे पहिला कलर, त्यानंतर हा ग्रीन कलर, यानंतर हा अबोली कलर येऊन जाणार आहे, यानंतर हा ऑरेंज लाईट शेडमध्ये आणि जो मी वेअर केलेला आहे तो वॉयलेट चौथा कलर येऊन जाणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 440 रुपये. यानंतर आपण नेक्स्ट साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा अगदी कमी रेट म्हणजे फ्लावर डिझाईनची असणार आहे.
ती तुम्हाला भेटणार आहे 550, म्हणजे 550ला. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये 700 ते 800 पर्यंत भेटेल आणि ही साडी आपल्याकडे भेटणार आहे 550 रुपये. जर तुम्ही ही आरामात 650 700 पर्यंत विकू शकता. तुम्हाला 150 ते 200चा नफा घरी बसल्या बसल्या भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे, फ्लावर डिझाईन येऊन जाणार आहे. यानंतर ह्यामध्ये ब्रॉड बॉर्डर सुद्धा बघायला भेटणार आहे. आणि याचा तुम्ही ब्लाऊज बघितला तर येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये A1 क्वालिटीची साडी असणार आहे. सुंदर असं त्याचा लुक वाटणार आहे आणि परफेक्ट ज्या सर्व साड्या मी दाखवते त्या परफेक्ट पूर्ण फिटिंगमध्ये बसणार आहे. ह्यामध्ये आपल्याला मैत्रिणींनो कलर भेटणार आहे. हा पहिला कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे तुम्हाला दुसरा कलर, यानंतर हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, त्यानंतर हा सहावा कलर. असे टोटल सुंदर असे 6 कलर बघायला भेटणार आहे. आणि याची प्राइस मात्र असणार आहे 550, म्हणजेच 550 रुपये. अगदी कमी रेट म्हणजे मिल रेटमध्ये मी सर्व साड्या घेऊन आलेली आहे. यानंतर तुम्ही प्रिंटेड म्हणजे डिजिटल वर्कमध्ये शोधत आहेत कमी रेटमध्ये, ह्या साडीची रेट असणार आहे 540 रुपये. यामध्ये येऊन जाणार तुम्हाला स्क्वेअर डिझाईन प्लस जी बॉर्डर दिलेली आहे ती पूर्ण सिरोस्की वर्कनी भरलेली आहे आणि खास करून बोथ साईड बॉर्डरमध्ये असणार आहे. यामध्ये हा कॉफी कलर असणार आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण प्रिंटेड डिझाईन. वाव, हे बघा त्याची बॉर्डर बघून घ्या, सुंदरशी बॉर्डर असणार आहे. हे बघा, आणि त्याची जी क्वालिटी आहे, क्वालिटी तर A1 असणार आहे. तर मैत्रिणींनो वाट कसली बघताय, आजच विजिट करा आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला, कारण की ह्या सर्व साड्यांचा स्टॉक लिमिटेड आहे. कमी रेटच्या साड्या आहेत, रिझनेबल रेटमध्ये आहे, बट क्वालिटी A1 असणार आहे. ह्यामध्ये येऊन जाणार आहे ह्या पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे यामध्ये हा दुसरा कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे डार्क शेडमध्ये तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा चौथा कलर आणि हा येऊन जाणार आहे पाचवा कलर. असे टोटल तुम्हाला सुंदर असे 5 कलर बघायला भेटणार आहे. मैत्रिणींनो प्राइस फक्त सांगितली आहे मी 540 रुपये. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये 600 650 पर्यंत विकू शकता. आरामात तुम्हाला कितीचा नफा होणार आहे, 100 ते 150 रुपयाचा. तर मैत्रिणींनो आतापर्यंतचं कलेक्शन कसं वाटलं ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की नेक्स्ट कलेक्शन सुद्धा A1 असणार आहे. तर आपलं नेक्स्ट कलेक्शन असणार आहे एकदम अप्रतिम अशा सिल्वर जरीचं वर्क केलेलं आहे. मात्र रेंज असणार आहे 460 रुपये. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला बोथ साईड बॉर्डरमध्ये Swarovski work plus flower design plus त्याच्यावर दिलेलं आहे तुम्हाला सिल्वर जरीचं वर्क, जेणेकरून पूर्ण साडीला येऊन जाणार आहे सुंदर असा लुक. फक्त 460 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण फ्लावर डिझाईन असणार आहे, फुल लेस बॉर्डरमध्ये भेटून जाणार ही साडी पूर्ण. हे बघून घ्या, त्याच्यावर तुम्हाला चमकीची डिझाईन सुद्धा केलेली आहे, तुम्ही बघून घ्या एकदम. आणि ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज जो कॉन्ट्रास्टमध्ये दिलेला आहे, ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला दिलेला आहे सुंदर अशी डिझाईन. यामध्ये आपण कलर बघणार आहेत. हा वॉयलेट कलर पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर हा अप्रतिम असा दुसरा ग्रीन कलर येऊन जाणार आहे, यानंतर हा ग्रे कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर हा येऊन जाणार आहे मेहंदी कलर, यानंतर आपल्याकडे भेटून जाणार आहे हा अबोली कलर, त्यानंतर ऑरेंज कलर. असे टोटल 6 कलर बघायला भेटणार आहे. आणि प्रत्येक साडीची तुम्हाला जी डिझाईन दाखवली, जे कलर दाखवले, प्रत्येक साडीचे वेगवेगळे असणार आहे. वेगवेगळ्या साड्यांमध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे आहेत, कलर पाहिजे आहेत, ह्याच रेंजमध्ये ह्याच कलरमध्ये वेगळी डिझाईन पाहिजे आहे तर ती सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे. कारण की हा पूर्ण जो गोडाऊन बघताय तुम्ही, असे प्रत्येक साड्यांचे प्रत्येक व्हरायटीचे गोडाऊन आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला तुमच्या मनासारखी इथे आल्यावर तर नक्कीच साडी बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत 550 म्हणजे 530च्या रेटमध्ये. ह्यामध्ये युनिक काय आहे की जी तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ती तुम्हाला बॉर्डर फ्लावर डिझाईनची दिलेली आहे, डिझाईनमध्ये बॉर्डर भेटणार आहे. आणि याचा जो फॅब्रिक आहे, फॅब्रिक सुद्धा सॉफ्ट मटेरियलमध्ये भेटणार आहे, फुललेस बॉर्डरमध्ये भेटून जाणार आहे. आणि याची जी बॉर्डर आहे ती युनिक आहे, मात्र 530च्या रेटमध्ये. आणि स्टार्ट टू एंड पूर्ण फ्लावर डिझाईन असणार आहे, कलर सुद्धा A1 असणार आहे, क्वालिटी A1, reasonable rate मात्र रिझनेबल असणार आहे. यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज. हा बघा, हा ब्लाऊज तुम्हाला ब्लाऊजला सुद्धा दिलेली आहे डिझाईन. त्यानंतर आपल्याला हा पहिला कलर भेटून जाणार आहे. यानंतर ह्यामध्ये भेटून जाणार आहे हा रेड कलर. त्यानंतर सगळ्याच महिलांना आवडतो तो आपल्याकडे ब्लॅक कलरमध्ये सुद्धा आपल्याकडे ह्या डिझाईनमध्ये कलर असणार आहे. त्यानंतर मोरपिसी कलर भेटून जाणार आहे, यामध्ये चॉकलेटी कलर भेटून जाणार आहे आणि त्यानंतर हा ग्रीन कलर. असे सुंदर असे 6 कलर बघायला भेटणार आहे 530च्या रेटमध्ये. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे 650 ते 700, आपल्याकडे 530च्या रेटमध्ये सर्व साड्या म्हणजे ही साडी बघायला भेटणार आहे. ह्याच्यानंतरची नेक्स्ट कलेक्शन साडी बघणार आहोत. ही येऊन जाणार आहे तुम्हाला सिल्क फॅब्रिकमध्ये A1, तेही फ्लावर डिझाईन वर्कमध्ये 650 रुपयाच्या रेटमध्ये. यामध्ये भेटून जाणार आहे ही सुंदर अशी साडी. याच्यावरचे जे कलर कॉम्बिनेशन दिलेले आहेत ते A1 colour combination असणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा पदर, पदर सुद्धा फ्लावर डिझाईन वर्कने भरलेला आहे. ही सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंग चाललेली आहे साडी, कारण की याची जी बॉर्डर दिलेली आहे ती युनिक असणार आहे. बॉर्डर कलर सुद्धा A1 असणार आहे आणि त्याच्यावरची जी डिझाईन आहे फ्लावरची ती पण सुंदर असणार आहे. आणि खास करून याचा जो ब्लाऊज दिलेला आहे तो ब्लाऊज तुम्हाला युनिक म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे फ्लावर डिझाईन वर्कमध्ये. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, यानंतर आपल्याकडे हा तिसरा कलर येऊन जाणार आहे, हा चौथा कलर येऊन जाणार आहे आणि हा पाचवा कलर येऊन जाणार आहे. असे टोटल ग्रीन सॉरी हा ब्लॅक कलर सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये बघायला भेटणार आहे. असे टोटल 5 कलर भेटणार आहेत मैत्रिणींनो, तेही किती रेटमध्ये, फक्त 630 रुपयाला तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. यानंतरचे अजून युनिक कलर आहेत, अजून ट्रेंडिंग कलेक्शन राहिलेले आहेत. आपण नेक्स्ट कलेक्शन बघणार आहोत कॅटलॉग पीसचे, तेही प्राइस किती असणार आहे, फक्त 650 मध्ये ही तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. सिल्कमध्ये वेटलेस साडी असणार आहे, दररोजच्या वेअरसाठी सुद्धा अप्रतिम अशी साडी असणार आहे. लुकसाठी A1 वाटणार आहे, पूर्ण जी आपलं अंगाला परफेक्ट अशी फिटिंग ह्या साडीची येणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला डिझाईन येऊन जाणार आहे, पदरमध्ये डिझाईन येऊन जाणार आहे, यामध्ये सिरोस्की वर्क येऊन जाणार आहे. त्यानंतर बोथ साइडमध्ये तुम्हाला डायमंड वर्क असेल, ब्रॉड डिझाईन असेल, बॉर्डरमध्ये येऊन जाणार आहे आणि येऊन जाणार आहे तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन डिजिटल प्रिंटमध्ये. ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर रेड शेडमध्ये पहिला कलर, हा पोपटीमध्ये दुसरा कलर, पिंकमध्ये तिसरा कलर, त्यानंतर ग्रीनमध्ये चौथा, ऑरेंजमध्ये पाचवा आणि येल्लोमध्ये सहावा. असे टोटल तुम्हाला मैत्रिणींना भेटणार आहे 6 कलर. प्राइस मात्र 650 रुपये असणार आहे. कमी रेटच्या साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला एकाच ठिकाणी यायचं आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर मैत्रिणींनो अजून 2-3 ते 3 कलेक्शन बाकी आहे, तर व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. नेक्स्ट आपलं राहणार आहे 770चं कलेक्शन. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क विथ डिझाईन आणि याच्यावर भेटणार आहे गोल्डन जरीचं वर्क, तेही सुंदर अशा फॅब्रिक क्वालिटीमध्ये भेटून जाणार आहे. ब्लॅक शेडमध्ये ही डिझाईन असणार आहे. हे बघा, परफेक्ट असा लुक येणार आहे. ह्या साडीचा गोंडा डिझाईन भेटणार आहे यामध्ये आणि येऊन जाणार आहे सुंदर अशी डिझाईन, बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे सिरोस्की वर्क मध्ये. A1 क्वालिटीची साडी असणार आहे. प्लस तुम्हाला ब्लाऊज सुद्धा भेटून जाणार आहे डिझाईन वर्क मध्ये ह्या फॅब्रिक मध्ये. ह्यामध्ये आपण कलर बघितलं तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, दुसऱ्या कलर नंतर हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि मैत्रिणींनो अजून कलर आहेत, हा सहावा कलर. असे टोटल 6 ते 7 कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे 770 रुपये. यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत 790 मध्ये. 790 ची अप्रतिम अशी नवीन कलेक्शन साडी आलेली आहे. याचा लुक जरा फॅन्सी मध्ये येतोय आणि थोडा ट्रेंडी मध्ये कलेक्शन आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे गोल्डन साडीचं वर्क स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये येऊन जाणार आहे हा पदर, पदर नंतर येऊन जाणार आहे हा ब्लाऊज जो सेम फॅब्रिक चा असणार आहे, सेम कलेक्शनचा असणार आहे. यानंतर आपल्याला कलर, पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा सहावा कलर. असे सुंदर असे टोटल 6 ते 7 कलर बघायला भेटणार आहे मात्र 790च्या रेटमध्ये. आणि आता शेवटचं कलेक्शन बाकी आहे, ती साडी सुद्धा भेटणार आहे तुम्हाला 835 मध्ये. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर 1000-1100 पर्यंत भेटणार, आपल्याकडे 835 म्हणजे मिल रेटमध्ये बघायला भेटणार आहे. या सर्व सुंदर साड्या तुम्ही खरंच घ्या, कारण की या साड्यांचा स्टॉक लिमिटेड आहे आणि आता सण सुद्धा येत आहेत, त्यासाठी ही ऑफर आलेली आहे तुमच्यासाठी खास. ह्यामध्ये येऊन जाणारे तुम्हाला अप्रतिम असं गोल्डन जरीचं work plus flower design, both side border येऊन जाणार आहे, गोंडा डिझाईन येऊन जाणार आहे आणि फॅन्सी असं लुक वाटणार आहे ह्या साडीचं. हे बघा, अप्रतिम अशी सुंदर साडी आहे, अगदी खरंच परफेक्ट अशी फिटिंग बसणारी ही साडी आहे. आणि ह्यामध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे तुम्हाला हा ग्रीन शेडमध्ये. यानंतर आपल्याकडे कलर भेटून जाणार आहे हा पहिला कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा सहावा कलर. असे सुंदर असे टोटल 6 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो 835 रुपये. तर घरी बसू नका, एकदा आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि इथे आल्यावर तुम्हाला तुमच्या मनासारख्या सर्व साड्या बघायला भेटणार आहे आणि भरपूर साड्या तुम्ही शॉपिंग करून जाणार आहे, बट अगदी कमी रेटमध्ये. तर फक्त साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला कोणत्या शॉपला यायचं आहे, आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला, जे Pimpalghar Gove Naka इथे आहे. आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि असेच आमच्या व्हिडिओला प्रेम देत राहा, आमचे शेअर करा व्हिडिओज, रील्स आणि आमच्या चॅनलला म्हणजेच इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.